लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल खूप महत्त्वाची बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत महिलांना जून जुलैचे तीन हजार रुपये मिळालेले आहे आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळाले नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळाले आहे जून, जुलै आणि ऑगस्टचे. आणि नंतर ज्यांना तीन हजार रुपये मिळालेले आहे त्यांना पंधराशे रुपये देण्यात आले आहे सरकारकडून. आत्ता एक मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये जमा होण्यात सुरू झालेली आहे आणि ती आचारसंहिता असल्यामुळे दहा ऑक्टोंबरच्या आत महिलांना तीन हजार रुपये अकाउंटला जमा होणार आहे. ज्यांना खात्यात तीन हजार रुपये आले आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ही खूप मोठी बातमी आहे, ती तुम्हाला कशी वाटली जरूर जरूर कळवा. धन्यवाद.